बोला हॅलो नमस्कार सर मला तर खूप पाऊस पडला साहेब राज्यात एकंदरीत काही ठिकाणी तर ठिकाणी आता शेतकऱ्यांमध्ये एकच प्रश्न आहे की नेमका पाऊस उघडीप कधी घेणार आणि विश्रांती कधी घेईल कारण आज आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हो वीस ते चोवीस पर्यंत समजा दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस चालूच राहणार आहे हो भाग बदलत पडणारच आहे कोणत्या कोणत्या हे सगळं करत मराठवाड्यात जर जास्त राहणार आहे मराठवाड्या पश्चिम महाराष्ट्र पण भरपूर मराठवाड्यामध्ये तर मग राज्यातले राज्यातल्या शेतकऱ्या सांगा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान राज्यात पुन्हा मूस हजार पाऊस पडणार आहे परत का हो हो रात्री पण वातावरणात खूप मोठा बदलाव झाला परंतु मराठवाडा साइड की जास्त पाऊस म्हणजे काही इकडे उत्तरेल भागात की जास्त झालं नाही वातावरणात खूप मोठा विजा आहे अवकाशामध्ये रात्रीच्या वेळेला आमच्या इकडे खूप झाला सगळीकडे मध्ये तिकडे तुमच्या साइडला आमच्यापासून जालन्यापर्यंत पाऊस पडलाय ना रात्री हो हो, हो राईट हा जालन्यापर्यंत पाऊस झाला साहेब साहेब म्हणजे आता जस तुम्ही सांगितलं होतं मागील अंदाज जवळपास आठ दहा तुम्ही सांगितलं ढग दृश्य पाऊस होणार तर ढग तर अक्षरशः जालना जिल्ह्यात ढग फुटी दिले दरम्यान नाही परत ढग फुटी पाऊस पाऊस जास्त आज साहेब वीस सप्टेंबर ची कंडिशन काय राहील साहेब थोडक्यात पण दुपारपर्यंत हो थोडा भाग बदलत राही सर्व दोन वेगवेगळ्या भागात हो सध्या समज शेतकऱ्यांचे खूपच जास्त नुकसान झाले साहेब पूर्ण शेती पीक पाण्याखाली गेले म्हणल्यावर काहीच राहिलं नाही काही ठिकाणी नदी आमच्या एक म्हणजे साईडला म्हणजे ज्या ठिकाण नदी ना साहेब तुम्ही सांगितल्या प्रमाणे तर पुराच्या पाण्यामुळे ते कपाशी हाताशी आलेले पीक शेतकऱ्यांचं पूर्ण तबा होऊन गेलं हो ना आधी कल्पना दिलीच होती ना आपण हो साहेब तसं जर तुम्ही सुरुवातीपासून सांगितलं होतं या वर्षी की पाऊस पडणार सांगितलं होतं हो साहेब आणि तुम्ही सांगितले एक एक शब्द तर अंदाज पूर्ण म्हणजे सुपर हिट ठरले साहेब कारण की एवढा पाऊस मला जरी वाटतं मागेल दोन वर्षाच्या काळात नसून झाला पूर्ण एकंदरीत आपल्या राज्यात सोडलं तर पंजाबमध्ये पण खूप पाऊस झाला साहेब परत उत्तर प्रदेश मध्ये देखील झाला तुम्ही सांगितलंच होतं पावसा झालंय जास्त होईल पुन्हा आपल्या महाराष्ट्रात mm. सत्तावीस चा पाऊस okay. सव्वीसला सुरुवात होईल नांदेडकडून mm. सव्वीस समज आणि तोपर्यंत पडला का समज एकवीस बावीस भाग बदलत पडणारच पाऊस प्रत्येक जिल्ह्यात ना संध्याकाळच्या दिवसभर पड रात्री त्याला पाऊस जाईल हो हो शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आता जस वेळ भेटेल समजा दुपारपर्यंत सोयाबीन काय पाहिजे भेटलं की लगेच तितकेच वळ उचलून तेवढी लावायची आपली हो मग एक तारखेच्या नंतर मग उघड भेटणार आहे ऑक्टोबरला सूरदर्शन समज ऑक्टोबर महिन्यात साहेब पावसाची काय सांगितले तरी पुढे एक ऑक्टोबरला मग दहा अकरा बारा तेरा ऑक्टोबर दरम्यान एकदा पाऊस येईल थोडा परत समज म्हणजे या वर्षी दसऱ्याच्या नंतर पाऊस असं मला काय हरकत नाही आता दशरा मला तरी वाटतं आठ दहा दिवसाच्या पूर्वेचा दसरा आहे हो ना